स्टार्ट.
सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या 23-24च्या या आर्थिक वर्षामध्ये बँकेस करपूर्व विक्रमी नफा झालेला आहे. तो नफा 179 कोटी 41 लाखाचा नफा झालेला आहे. या आर्थिक वर्षात बँकेने 31 कोटी 18 लाख रुपयाचा आयकर <clears throat> भरलेला असून 148 कोटी 22 लाख इतका करोत्तर नफा बँकेस या वर्षी झालेला आहे. बँकेच्या ठेवी 10,511 कोटी 50 लाख रुपयाच्या असून एकूण कर्जे 7,293 कोटी 35 लाखाची झालेली आहेत. बँकेचा संमिश्र व्यवसाय हा 17,804 कोटी 85 लाख झालेला आहे. बँकेच्या स्वनिधीमध्ये 83 कोटी 39 लाख इतकी भरीव वाढ करण्यात संचालक मंडळ यशस्वी झाले असून एकूण स्वनिधी 988 कोटी 61 लाख इतका स्वनिधी बँकेचा झालेला आहे. रिझर्व्ह बँकेच्या मार्गदर्शक सूचनांप्रमाणे सरकारी कर्जरोख्या आणि बँकांमधील सुरक्षित गुंतवणूक 988 कोटी 61 लाख झालेली आहे. बँकेचे ढोबळ अनुत्पादन कर्जे म्हणजे ग्रॉस NPA या आर्थिक वर्षात रुपये 41 कोटी 23 लाख असून एकूण कर्जाशी हे प्रमाण फक्त 0.57% आहे. ढोबळ NPAचे प्रमाण देशातील सर्व बँकांमध्ये कमी आहे. निव्वळ अनुत्पादक कर्जे म्हणजे नेट NPA प्रमाण गत 17 वर्षे 0% राखण्यात संचालक मंडळाला यश आलेलं आहे. बँकेने आपल्या या नफ्यामधून शेतकऱ्यांसाठी दरवर्षीप्रमाणेच भरीव तरतुदी यावर्षीही केलेल्या आहेत. शेतकऱ्यांच्या पाल्यांना उच्च शिक्षणासाठी दिलेल्या शैक्षणिक कर्जावर व्याज परताव्यासाठी 2 कोटी 49 लाख रुपये तरतूद केलेली आहे. यामुळे शिक्षण कालावधीत शैक्षणिक कर्ज हे 0% व्याजदराने प्राप्त होणार आहे. देशामध्ये या प्रकारचा कर्ज पुरवठा करणारी सातारा जिल्हा मध्यवर्ती ही एकमेव बँक आहे. बँकेने विकास सेवा संस्थांना मध्यम आणि दीर्घ मुदत कर्ज वसूलपात्र हप्त्यावर 5.5 ते 8 टक्क्यापर्यंत व्याज सवलत दिली आहे. म्हणजे एकूण सभासदांना फक्त 5% व्याजाची आकारणी होणार आहे आणि त्यासाठी रुपये 5 कोटी व्याज परतावा तरतूद केलेली आहे. शेतकरी अनुत्पादक कंपन्यांना प्रोत्साहन म्हणून 6,18,000ची तरतूद केली. व्यक्तिगत गोडाऊन बांधकाम व्याज प्रोत्साहनासाठी 1,84,000ची तरतूद केली आहे. शेतकरी कॅश क्रेडिट वसुली प्रोत्साहन व्याज परतावा योजनेसाठी 1 कोटीची तरतूद केलेली आहे. विकास सेवा सोसायट्या सक्षमीकरण्यासाठी बँकेने विविध तरतुदी केलेली आहेत. ज्या विकास सेवा संस्था 2024मध्ये ज्या विकास सेवा संस्थांनी चांगल्या पद्धतीचं कामकाज केलेलं आहे, अशा एकूण 14 संस्थांची निवड बँक करणार आहे आणि त्यातून जिल्हा पातळीवर एकूण 3 पुरस्कार देण्यात येणार आहेत. ते साधारण पहिला क्रमांक 51,000 रुपये, द्वितीय क्रमांकाला 41 आणि तिसऱ्या क्रमांकाला 31,000 रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. तसेच तालुका स्तरावरील 11 तालुक्यामधील 11 संस्थांना प्रत्येकी 21,000 बक्षीस त्यांना देण्यात येणार आहे आणि यासाठी एकूण 3,54,000ची तरतूद बँकेने आपल्या नफ्यामधून केलेली आहे. देश पातळीवरील बँक पातळीवर ज्या संस्था 100% वसुली करण्यात यशस्वी झालेल्या आहेत, अशा बँकांना 50,000 प्रतिसंस्थाप्रमाणे 940 संस्थांना 4 कोटी 70 लाख रुपयाची तरतूद करण्यात आली आहे. सन 8-9 पासून आत्तापर्यंत बँकेने संलग्न विकास सेवा संस्थांना वसुली प्रोत्साहनपर प्रत्येक संस्थेस 3,82,500 प्रमाणे रक्कम अदा केली आहे. संस्था पातळीवर 100% वसुली करणाऱ्या संस्थांना 20,000 प्रतिसंस्थाप्रमाणे 100% संस्थांना गौरव निधीसाठी 20 लाखाची तरतूद केलेली आहे. विकास संस्था गोडाऊन व इमारत बांधकाम व्याज परताव्यासाठी 65,67,000 तरतूद केली आहे. यामुळे विकास सेवा संस्थांना गोडाऊन आणि कार्यालय बांधकामासाठी 0% व्याजदराने कर्ज उपलब्ध होणार आहे. विकास संस्था सचिवांना बक्षीस पगारासाठीची 2 कोटीची तरतूद केली आहे.
पॅक्स आणि मॅक्स योजनेअंतर्गत गोडाऊन कर्ज व्याज परतावा 4,10,000 तरतूद केली आहे. बँकेच्या सभासद संस्थांना बँकेने नेहमीप्रमाणेच उच्चांकी लाभांश म्हणजे 12% लाभांश देण्याचा निर्णय आज जाहीर केलेला आहे.
पोहोचवण्यासाठी आजची पत्रकार परिषद होती. या निमित्तानं आपण सगळे प्रिंट मीडियाचे आणि इलेक्ट्रॉनिक्स मीडियाचे सगळे पत्रकार बांधव इथं उपस्थित राहिला. आपल्या माध्यमातून ही सगळी माहिती शेतकरी बांधवांपर्यंत आणि सगळ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मदत कराल आणि ती आपण करावी अशी अपेक्षा व्यक्त करून आपल्या सगळ्यांचा आभार मानून आजची पत्रकार परिषद संपली असं जाहीर करतो.
यासाठी बँकेने 34 कोटी 97 लाख रुपयाची तरतूद केलेली आहे. चालू आर्थिक वर्षात जिल्ह्यामधील 963 विकास संस्थांपैकी एकूण 947 विकास संस्था नफ्यामध्ये आणण्यास बँकेस यश आलेले आहे. बँकेच्या कर्मचाऱ्यांना सानुग्रह अनुदानासाठी <clears throat> 13 कोटी 67 लाख आणि बक्षीस पगारासाठी 11 कोटी 38 लाखाची तरतूद केलेली आहे. सेवक कल्याण निधीसाठी 1.5 कोटीची तरतूद केलेली आहे. बँकेने इतरही निव्वळ नफ्यामधून बँकेस 85 कोटीचा निव्वळ नफा झालेला असून यामधून राखीव निधीसाठी 21 कोटी 72 लाखाची तरतूद केलेली आहे. शेती पतस्थैर्य निधीसाठी 12 कोटी 75 लाखाची तरतूद केलेली आहे. इमारत निधीसाठी 1 कोटी, धर्मादाय निधीसाठी 5 लाखाची तरतूद केलेली आहे. गुंतवणूक चढ उतार निधीसाठी 5 कोटीची तरतूद केलेली आहे. संशयित व बुडीत कर्ज निधीसाठी 21 कोटी 67 लाख इतकी भरीव तरतूद केलेली आहे. टेक्नॉलॉजी डेव्हलप फंड करता 7 कोटी 50 लाखाची तरतूद केलेली आहे. सोने भाव चढ उतार निधीसाठी 50 लाखाची तरतूद केलेली आहे. अशा पद्धतीने बँकेने हा एकूण 179 कोटी 41 लाख रुपयाचा करपूर्व नफा, करोत्तर नफा 148 कोटी 22 लाख आणि निव्वळ नफा हा 85 कोटी बँकेत झालेला आहे. आणि हा <clears throat> आजपर्यंतचा बँकेचा अतिशय चांगल्या पद्धतीचा परफॉर्मन्स आहे आणि देशातीलच, राज्यातीलच नाही तर या देशातील एक अग्रगण्य बँक म्हणून आपला नावलौकिक कायम राखण्यात आज सातारा जिल्हा मध्यवर्ती बँक ही यशस्वी झालेली आहे. आणि यामध्ये ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही बँकेचे कामकाज करतो ते महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे माजी सभापती माननीय रामराजे नाईक निंबाळकर साहेब, माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील साहेब, श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले साहेब, माननीय आमदार शिवेंद्रराजे भोसले साहेब, माननीय आमदार मकरंद पाटील, तसेच बँकेचे आमचे उपाध्यक्ष आणि सर्वच बँकेचे संचालक मंडळ, कर्मचारी या सर्वांचे या प्रगतीमध्ये अतिशय मोलाचे योगदान आहे. या निमित्ताने मी त्या सर्व लोकांचे मनापासून आभार मानतो. ज्यांनी ज्यांनी या बँकेस वेळोवेळी सहकार्य केलं त्या सर्व या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांचे सुद्धा मी या निमित्ताने मनापासून आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
काका.